धनुष्यबाण चिन्हामुळे मनसेची महायुतीसोबतची चर्चा फिसकटली. धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव राज ठाकरेंनी नाकारला. एकवीस मार्चला झालेल्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव त्यांना दिला गेला होता अशी माहिती समोर येते. मात्र धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचा त्यांचा जो प्रस्ताव त्यांना देण्यात आला होता तो प्रस्ताव raj thackeray यांनी नाकारला आणि त्यानंतर ही चर्चा फिसकटली. श्रेयस सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. श्रेयस, नेमका काय प्रकार?
खऱ्या अर्थानं कालच्या पूर्ण भाषणात raj thackeray यांनी हे नमूद केलं होतं की कुठे ना कुठे चिन्हावर एक चर्चा झाली होती आणि मी एकच चिन्हावर लढीन, तो म्हणजे इंजिनचं त्यांचा चिन्ह आहे आणि हाच माझं चिन्ह आयुष्यभर राहील असं देखील ते म्हटले. आज खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी समोर आल्या आहेत, कारण अमित शहा यांची भेट जेव्हा सकारात्मक झाली तेव्हा दुसरी भेट का सकारात्मक झाली नाही त्याचे दोन कारणं. त्याच्यातून एक जी महत्त्वाची बैठक होती जी ताज लँडला झाली, जिकडे फक्त मुख्य नेते मंडळी होते, म्हणजे एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray होते, तिथं हे चर्चा झाली ज्याच्यात raj thackeray यांना धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचे एक संकेत कुठे ना कुठे मिळत होता.
हम्म हो हो हम्म
त्या संकेतावर raj thackeray यांनी तिथंच नमूद केलं की मी फक्त माझ्या चिन्हावर लढीन.
होय
आता संदीप देशपांडे जे मनसेचे नेते आहेत आणि अनेक नेते मंडळी आहेत ते हेच सांगतायत की त्यांचा जो चिन्ह आहे तो त्यांचा आहे, त्यांचा चिन्ह कोणाकडून मिळवलेलं नाहीये, कोणाकडून बळकावलेलं नाही.
हम्म हम्म
तर मग चिन्हाचा जो करार तर राजकारण आहे ते सगळ्यात महत्त्वाचं नम्रता इकडे आलंय की जो चिन्ह आहे तो चिन्हावर मनसे.
होय नाही, अगदी अगदी. आणि राज ठाकरेंनी सुद्धा काल त्यांच्या सभेमध्ये याच संदर्भात वक्तव्य केलेलं होतं. अतिशय सूचक विधान ते होतं आणि आता या सगळ्या आतल्या गोटातल्या महत्त्वाच्या बातम्या समोर येत आहेत. raj thackeray कालच्या सभेमध्ये याच संदर्भात नेमकं काय म्हणालेले होते आपण बघूया.
हे रेल्वे इंजिन आहे ना, हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे. माझ्याकडे आयतं आलेलं नाही, सहज आलंय चिन्ह म्हणून आता मी त्याच्यावरती लढवायचं अजिबात नाही. चिन्हावरती कॉम्प्रोमाइज होणार नाही.
चिन्हाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज होणार नाही असं raj thackeray यांनी कालच्या सभेमध्ये थेट सांगितलेलं होतं आणि त्यावरूनच इतर यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये चिन्हाच्या संदर्भात काही चर्चा झाली असावी असे तर्क बांधले जात आहेत. संजय शिरसाट आपल्याला अपडेट देत आहेत. संजय शिरसाटजी, काल राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा जरी जाहीर केलेला असला तरी त्यांच्यासमोर ज्या अटी शर्ती होत्या आणि त्याच्यावरनं चर्चा फिसकटत होत्या, विशेषतः धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव त्यांना देण्यात आला होता असं कळतंय. काय सांगाल?
दक्षिण मुंबईची जी जागा होती ती शिवसेनेकडे होती आणि त्यामुळे त्यांना कदाचित तो प्रस्ताव देण्यात आला असावा.
हो बर
परंतु राजसाहेबांचं मुळामध्ये जे अठरा वर्ष संघटनेचं काम करतायत, जे चिन्ह त्यांच्याकडे आहे ते स्वतःनी कमवलेलं चिन्ह मी इतर चिन्हावर माझे कार्यकर्ता उभा करू शकणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं आणि म्हणून तो प्रस्ताव त्यांनी त्या त्याच वेळेला नाकारला होता.
बर बर हम्म हम्म
आणि आता कालच्या सभेमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी महायुतीला पाठिंबा दिलाय, मला कोणत्याही जागेचं जागा नको, ना राज्यसभेची ना विधान परिषदेची.
हम्म पण म्हणजे आता तुम्ही असं म्हणता की राज ठाकरेंना जर दक्षिण मुंबईची जागा ऑफर झाली असेल शिवसेनेच्या कोट्यातून, तर आता सुद्धा राज ठाकरेंनी नकार दिल्यानंतर शिवसेनाच ती जागा लढवणार दक्षिण मुंबईची?
अरे बघा, आता हे बघा, बोलणी बोलणी जी होत असतात ना, त्या बोलणीमध्ये पुढे मागे होत असतं.
बर.
एकदा एखादा प्रस्ताव दिला की त्याच्यावर पुन्हा चर्चा होतात, मग पुन्हा ही जागा त्यांची का आपली, लढवणार का न लढवणार, भाजप घेणार, या सर्व चर्चा आता वरच्या लेवलवर शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब करतील.
हम्म. संजय शिरसाटजी धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. आणि भाजपचे नेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहेत. प्रवीण दरेकरजी, राज ठाकरेंसोबतची चर्चा ही धनुष्यबाण चिन्हाच्या अटीमुळे फिसकटली होती असं कळतंय आणि आता शिरसाट म्हणाले की कदाचित दक्षिण मुंबईची जागा त्यांना ऑफर झाली होती.
नाही, आता शिवसेना आणि धनुष्यबाण या विषयावर बोलायला मी काही प्रवक्ता नाही.
हम्म
संजय शिरसाट जे बोलले असतील ते पक्षाचे अधिकृत प्रवक्ते आहेत.
हम्म
परंतु या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आमची भूमिका प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलेली आहे.
हम्म हो
आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता चिन्हाचा विषय संपलेला आहे.
बर.
कारण नसताना शिळ्या कडीला ऊत आणण्याचा प्रयत्न काही विरोधक जाणीवपूर्वक करतायत असं मला वाटतं.
नाही, पण नवा नवा मुद्दा जो उपस्थित होतोय की दक्षिण मुंबईची जागा कोण लढणार, शिंदेची शिवसेना की भाजप?
नाही, जे कोण लढणार ते अजून चर्चा सुरू आहेत.
बर
या संदर्भामध्ये आमचे सगळे महायुतीचे घटक पक्ष नेते एकत्रित येऊन लवकरच त्या संदर्भात निर्णय होईल. त्याच्यामुळे मी आता इथे काय अथॉरिटी नाही की तुम्ही आता फोनो घेताय आणि कोण लढणार ते सांगणार, परंतु तिथे कोण लढणार हे लवकरच त्या ठिकाणी समोर येईल आणि त्यानंतर मग आपल्या प्रश्नाचं निश्चितच समाधान त्या ठिकाणी होऊ शकेल.
बर बर ठीक आहे, बर. दरेकरजी धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.